लिहिलेलं भजन, पंढरीला जायाचं नव्हतं मनात. पंढरीला जायाचं नव्हतं मनात, पंढरीला जायाचं नव्हतं मनात, वाट सापडली बाई मला क्षणात, वाट सापडली बाई मला क्षणात. पहिले स्नान करुनी चंद्रभागेत, पहिले स्नान करुनी चंद्रभागेत, भक्त पुंडलिक भेटले साक्षात, भक्त पुंडलिक भेटले साक्षात, वाट सापडली बाई मला क्षणात, वाट सापडली बाई मला क्षणात. पंढरीला जायाचं नव्हतं मनात, पंढरीला जायाचं नव्हतं मनात, वाट सापडली बाई मला क्षणात, वाट सापडली बाई मला क्षणात. बहीण चंद्रभागा वाहे भरुनी पाठ, बहीण चंद्रभागा वाहे भरुनी पाठ, संत भक्तांनी फुलले दोन्ही काठ, संत भक्तांनी फुलले दोन्ही काठ, वाट सापडली बाई मला क्षणात, वाट सापडली बाई मला क्षणात. पंढरीला जायाचं नव्हतं मनात, पंढरीला जायाचं नव्हतं मनात, वाट सापडली बाई मला क्षणात, वाट सापडली बाई मला क्षणात. दर्शनाला गेलो घेतली गळा भेट, दर्शनाला गेलो घेतली गळा भेट, रखुमाई चालवी हाती देवनी बोट, रखुमाई चालवी हाती देवनी बोट, वाट सापडली बाई मला क्षणात, वाट सापडली बाई मला क्षणात. पंढरीला जायाचं नव्हतं मनात, पंढरीला जायाचं नव्हतं मनात, वाट सापडली बाई मला क्षणात, वाट सापडली बाई मला क्षणात. पंढरीचा पांडुरंग पावन झाली वीट, पंढरीचा पांडुरंग पावन झाली वीट, द्वारकेचा राणा पुंडलिकाला भेट, द्वारकेचा राणा पुंडलिकाला भेट, वाट सापडली बाई मला क्षणात, वाट सापडली बाई मला क्षणात.
पंढरीला जायाचं नव्हतं मनात, पंढरीला जायाचं नव्हतं मनात, वाट सापडली बाई मला क्षणात, वाट सापडली बाई मला क्षणात, वाट सापडली बाई मला क्षणात. माझं भजन आवडलं असेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.